नमस्कार मित्रांनो, छत्रपती शासन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेतकऱ्यांसाठी खूप काळजी करणारा आहे. पुढील काही दिवस विदर्भात पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. कारण एकोणतीस फेब्रुवारीपर्यंत संपूर्ण विदर्भात ढगाळ वातावरणासह अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच पंचवीस ते सत्तावीस फेब्रुवारीपर्यंत तीन दिवस विजा व गडगडाटीसह होणाऱ्या पावसाबरोबर गारपीट होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. नागपूरसह भंडारा, गोंदिया, गडचिरोली, अमरावती या पाच जिल्ह्यात ही तीव्रता अधिक राहील असा अंदाज आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी शेतीला काढणीला आलेल्या पिकांचे योग्य नियोजन करावे असा इशारा विभागाने दिला आहे. गेल्याच आठवड्यात विदर्भातील बहुतेक भागात अवकाळी पावसाने हजेरी लावली होती. त्यामुळे बहुतेक भागातील रब्बीची पिके, भाजीपाला व संत्रा मोसंबीच्या बहाराला फटका बसला होता. भारतीय हवामान खात्याने वर्तवलेल्या ताज्या अंदाजानुसार पश्चिम हिमालयीन प्रदेशातील अनेक भागांमध्ये बर्फवृष्टीचा इशारा जारी करण्यात आला आहे. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, ओडिसा आणि झारखंड या राज्यामध्ये पावसाचा अलर्ट जारी करण्यात आला आहे. मित्रांनो, ही माहिती आवडल्यास या व्हिडिओला शेअर आणि लाईक करायला विसरू नका. तसेच या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.